नमस्कार मुलांनो आणि नमस्कार पालक हो. आपण आता तोतोचानची पुढची गोष्ट ऐकूया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी एखादी गमतीची गोष्ट घडलेली असते, नाही का? तशीच तोतोचानच्या आयुष्यातली ही गमतीची गोष्ट. एक दिवस ती ट्रेनमधनं शाळेत चाललेली असते. ट्रेन नेहमी शाळेत जात असताना अशी एक वळण असतं, त्या वळणावरनं अशी वाकडी वळत असते. ती वळताना तोतोचान नेहमी घसरते, म्हणून ती अगदी पकडून बसलेली असते. बसलेली असताना तिला असा एक सर्र असा काहीतरी एक आवाज येतो. आवाज येतो, तिला वाटतं काय आलं, खालनं वाकून बघते तर बघते तर काहीतरी एक चमकणारा तुकडा असतो. तर ती बघते खाली, तर ते एक नाणं असतं. म्हणजे आपले जसे 10 रुपयाचं किंवा 20 रुपयाचं नाणं यावं असं घरंगळत घरंगळत आपल्याकडे, तसं ते तिच्याकडे येतं. आता आयुष्यात कधी तोतोचांनी पैसे बघितलेलेच नसतात, त्यामुळे तिला खूप नवल वाटतं. असं एकदा पूर्वी झालेलं असतं, तेव्हा तिला वाटतं पैसे तर एक बटणच असतं. मग ती म्हणते कोणाचे पैसे असतील, पैसे मिळाले की काय करावं, पोलिसांना द्यावं. पण ती म्हणते पोलीस थोडीच आता ट्रेनमध्ये येणार आहेत, मी कसं देऊ, आता मला मिळालं तर मी घेणार. बघा मुलांनो, बघा पालक हो, आपल्याला पैसे मिळतात, आपल्याला मोह होतो, त्याचीच ही गोष्ट आहे. म्हणून तितक्यात कंडक्टर येतो आतमध्ये. आता तोतोचांनी ते पैसे उचलून कंडक्टरला द्यायला हवे होते खरं म्हणजे, की हे कोणाचे तरी इथे पैसे पडलेले आहेत. पण ती तसं करत नाही. कंडक्टर काकांना बघितल्याबरोबर त्या पैशावर आपला पाय ठेवते, म्हणजे त्यांना दिसू नये. आता आली का पंचायत. आता ते उचलले की कंडक्टरनी विचारलं की काय सांगायचं, माझे पडलेत. कंडक्टरना माहिती आहे मुलांच्याकडे पैसेच नसतात, ते काहीतरी बोलतील. असा विचार करू तसा विचार करत करत शेवटी ती म्हणते असं करते, खाली वाकते जणू काय माझी शूलेस लूज झाले, आणि मग हळूच ते नाणं उचलते आणि ते उचलते नाणं. उचलल्यानंतर काय ते विचार करते की आता सगळ्या मुलांना दाखवीन उद्या शाळेमध्ये जाऊन, आणि मग सगळ्या मुलांना सांगीन, विचारीन काय करायचं ह्या नाण्याचं किंवा कसं काय करायचं. असं म्हणून हळूहळू लगबगीने घरी येते. घरी येते, मग विचार करते बापरे आता आईने हे नाणं बघितलं तर आई तर अजून ओरडेल, आता आईला कसं सांगायचं, पण आईला सांगायला तर पाहिजे. पण ती म्हणते नको. म्हणून ती काय करते, त्यांच्या घराच्या बाहेर एक झाड असतं, त्या झाडाच्या खाली हळूच खणून ते नाणं आत ठेवते, ते बंद करते आणि त्याच्यावर एक दगड ठेवते, एक वेगळ्या आकाराचा, म्हणजे आपल्याला कळेल की आपण इकडे एक नाणं ठेवलेलं आहे. घरात जाते, नेहमी तोतोचान बडबडणारी, शाळेत याव झालं त्याव झालं बोलणारी, आज काय बोलत नाही. आई विचारते काय गं झालं, नाही नाही मी दमली आहे असं म्हणून जाऊन झोपून जाते. पण सकाळी परत एक्साईट होते, अरे आपलं नाणं आहे नाही, आपलं नाणं आहे नाही, म्हणून उठते आणि जिथे खोदलेलं असतं दगड ठेवलेला असतो, जाते खोदते, पण काही 5 येनचं तिचं नाणं असतं ते तिला मिळतच नाही.
इकडे खोदते, तिकडे खोदते, तिकडे खोदते, काहीच मिळत नाही. आणि ही आठवण तोतोचानच्या बरोबर ती अगदी मोठी झाल्यानंतर सुद्धा राहते. अशा अनेक गमतीच्या आठवणी आपल्या आयुष्यामध्ये पण असतात, नाही का हो? तर तुमच्या आयुष्यात पालक हो अशा ज्या गमतीच्या आठवणी असतील त्या तुम्ही मुलांना सांगा. नेहमीच आपण सिरियस सिरियस गोष्टी, अभ्यास कर, अमुक कर, तमुक कर असंच मुलांशी नाही बोलू. कधी कधी गमती जमतीच्या गोष्टी, आपल्या लहानपणी आपण केलेल्या चुका ह्यासुद्धा मुलांना सांगाव्यात. ह्या अशा चुका मुलांना सांगितल्या ना आपण प्रांजळपणे की मुलांना कळतं की त्यांच्या हातनंसुद्धा चुका होऊ शकतात आणि चुका होणं हे काही चूक नाही. कळलं ना पालक हो? तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आमचा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती अवश्य क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तोतोचानची नवीन आलेली गोष्ट लगेच कळेल. आपल्या मित्रपरिवाराला आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपबद्दल सुद्धा अवश्य कळवा आणि तिथे तुम्हाला काही प्रश्न पडले तर आम्हाला विचारायला विसरू नका. Tata, bye bye.